सर्व गणेश भक्तांसाठी आनंदाची बातमी, नववर्षात 3 वेळा अंगारक चतुर्थीचा योग. 2026मध्ये ग्रहयोगामुळे 3 वेळा अंगारक संकष्टी चतुर्थी येत असून गणेश भक्तांसाठी हे वर्ष विशेष पुण्यदायी ठरणार आहे. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. गणेश उपासनेत चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यातही मंगळवारी येणारी चतुर्थी म्हणजेच अंगारक चतुर्थी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मंगळ ग्रहाशी संबंधित असल्याने या दिवशी केलेले श्री गणेशाची पूजा संकट निवारण, कर्जमुक्ती, आरोग्यलाभ तसेच कार्यसिद्धीसाठी उपयुक्त असल्याची धार्मिक श्रद्धा आहे. याच पार्श्वभूमीवर येणाऱ्या नववर्षात तब्बल 3 वेळा अंगारक चतुर्थीचा योग जुळून येत असल्याने गणेश भक्तांसाठी ही आनंदाची आणि श्रद्धा वाढवणारी बाब ठरत आहे. वर्षातील कोणत्या महिन्यात कोणत्या दिवशी आहे अंगारक संकष्टी चतुर्थी आणि अंगारक चतुर्थीची कथा जाणून घेऊयात. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यातील शुक्ल किंवा कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणेशांची पूजा केली जाते. मात्र चतुर्थी मंगळवारी आल्यास तिला अंगारक चतुर्थी असे संबोधले जाते. अंगारक हा मंगळ ग्रहाचा अधिपती असून मंगळवार हा मंगळ ग्रहाचा वार आहे. त्यामुळे मंगळवारी आलेली चतुर्थी विशेष पुण्यदायी मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गणेशाची मनोभावे पूजा केल्यास मंगळदोष शांत होतो, जीवनातील अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. साधारणतः वर्षभरात 1 किंवा 2 वेळा अंगारक चतुर्थी येत असते. मात्र नववर्षात म्हणजेच 2026मध्ये ग्रहनक्षत्रांच्या विशेष स्थितीमुळे 3 वेळा हा योग येत आहे. त्यामुळे मंदिरामध्ये भाविकांची गर्दी वाढण्याची शक्यता आहे. अनेक गणेश मंदिरामध्ये विशेष पूजा, अभिषेक, अथर्वशीर्ष पठण, गणेश यज्ञ तसेच उपवासाचे आयोजन केले जाणार आहे. तर बघा, पहिली अंगारक चतुर्थी येणार आहे जानेवारी महिन्यात 6 तारखेला आणि दुसरी येणार आहे मे महिन्यातील 5 तारखेला आणि तिसरी अंगारक चतुर्थी येणार आहे आपली सप्टेंबर महिन्यात 29 तारखेला. अशा रीतीने 3 वेळा या वर्षात अंगारकी संकष्टी चतुर्थी येणार आहे. तर आता आपण संकष्टी चतुर्थी व्रताची कथा जाणून घेणार आहोत. एकदा गणपती उंदरावर बसून जात असताना त्यांना कोणीतरी हसत आहे असे ऐकू येते. गणपती वर बघतात तर चंद्र आपल्यावर हसत आहे असे त्यांना कळतं. हे पाहून गणपतीला राग येतो आणि ते चंद्राला शाप देतात की आजपासून तुझे तोंड काळे पडणार आहे आणि तुझ्याकडे कुणीही बघणार नाही आणि जर पाहिले तर त्याच्यावर चोरीचा आळ येईल. यावर मोठे तप करून चंद्र गणपतीला प्रसन्न करतात.
तेव्हा गणपती चंद्राला शापातून मुक्त करतात. मात्र त्याला सांगतात की भाद्रपद शुक्ल चतुर्थी दिवशी म्हणजेच गणेश चतुर्दशीला तुझे तोंड कुणीही बघणार नाही आणि जर बघितले तर त्याच्यावर खोटा आळ येईल. त्यावर चंद्र गणपतीला विचारतो की जर चुकून कोणी मला पाहिलं तर त्याने यापासून मुक्तीसाठी काय करावे? त्यावर गणपतीने सांगितले की त्यांनी संकष्टी चतुर्थीचं व्रत धरावं, त्यामुळे त्यांची त्या खोट्या आळातून मुक्तता होईल. पुराण काळातील कथेमध्ये असं सांगितलं जातं की श्रीकृष्णाने Ganesh chaturthi दिवशी चंद्र पाहिला होता, त्यामुळे त्यांच्यावर चोरीचा आळ आला होता. त्यावेळी श्रीकृष्णाने श्री गणेशाची संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण केले तेव्हा त्यांना त्याच्यातून मुक्तता मिळाली. तर पहिली अंगारक चतुर्थी 6 जानेवारी 2026मध्ये येत आहे. तर सर्व गणेश भक्तांनी गणपती बाप्पाची पूजा करा आणि प्रार्थना करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.